हा, जबरदस्त वेगाची जोडी आहे. प्रेक्षकांनी आता फक्त लक्ष ठेवायचं आहे. राजा आणि लाडक्या आज सुट्टी करायला पांढऱ्या दादा दिसतोय, म्हणजे पाठीकडे मुन्ना असणार असं वाटतंय. आणि होय, दिसला. बऱ्याच दिवसांना परत एकदा मुन्ना लाडक्याला पळवणार, पांढऱ्या दादा सुट्टी करणार. एका बाजूला छोट्या. ए लाडक्या, चल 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 चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, पुढे जाऊ दे. आणि आता घे, येऊ दे येऊ दे येऊ दे, वाढव वाढव, बाहेरचा बैल कमी पडतोय, वाढव वाढव वाढव. भुंडा बैल बघा कसा जबरदस्त पळतोय. मुन्ना गुरव आणि लाडक्याची परत एकदा सतरा छप्पर आलाय डावीकडे आणि उजवीकडे आला राज कदमांचा सोन्या. आज एक जबरदस्त परिणाम झालाय. बघूया देवरुखकर हे मैदान गाजवणार का? स्वतः ड्रायव्हर असणार आहे बाबूदादा गोपाळ, सुट्टी करायला बाबल्यादा. तिकडे राज कदम स्वतः लाडक्या सोन्याची. ए सोन्या, सोन्या आणि फायटरची जोडी आहे. बाबू गोपाळ सारखा अनुभवी ड्रायव्हर आहे. सुंदर जोडी पळाली आहे. फिरव फिरव फिरव, सहा सेकंदात अर्ध मैदान झालंय. येऊ दे जोरात. आला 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 सोन्या आला. जोडीला बाबू दादाचा फायटर आला. अतिशय सुंदर. सतरा सव्वीस. जाऊ दे जोरात. बघूया देवागुरु स्वतःची जोडी, स्वतः ड्रायव्हर काय करतो बघूया. सुंदर अशी जोडी पळते. देवरुखातनं आलेली जोडी आहे. बैलांची नावं आम्हाला सांगितलेली नाही, गुपित ठेवलेली आहेत. नंबरात आल्यावर बहुतेक नावं सांगणार. येऊ दे जोरात. हा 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 हा, हातीवकरांची जोडी आहे की देवरुखातली अजून कुठली आहे बघूया. सुंदर जोडी पळते. प्रवीण माने कुंभारकणीकरांचा बाळानी चंदर. घ्या जोडी पुढे घ्या. एक जबरदस्त वेगाची जोडी आहे. एकोणीस चौऱ्याहत्तर वाले सोन्या भारत ग्रुप गोळवलीकर पाचव्या नंबरवर थांबलेले आहे. बाळा आणि चंदर जबरदस्त वेगाची जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे बघूया. बहुतेक सिद्धू गोपाळ बऱ्याच वेळा ही जोडी पळवतो. आज सुद्धा सिद्धूच असावा. यंदाच्या वर्षातला पहिला मानकरी आहे तो एक नंबरचा. अरे उभे असलेले मागं नाही तर खाली तरी बसा. दादा ना, मला मैदान दिसलं तर तुम्हाला मी रंगत आणणार आहे. प्लीज सहकार्य करा, कोणी रागावू नका. टोपीवालं खाली बसा, दगडावर बसा, त्या बसा दगडावर पुढं नाही काय नाही, बसा बिंदास बसून बघा खेळ. हा बघा, एक छत्रीवाला गेला हा. अरे माग हो, हे तुम्ही सगळे मागे या रे, तो थोडा थांबा, सगळे माग. ओ मामा, खोलटीवाला मामा या माग.
आहे कुठं दिसत नाही तेच म्हणतो मी.
म्हणजे पुढे गेला आणखी ना बैल लाईनवर यायलाच लगेच.
ए चंदर, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी सुटले बघा. सिद्धू गोपाळ काय करतो बघूया. सात सेकंदामध्ये अर्धा अंतर पूर्ण झालंय. येऊ दे, येताना गती वाढायला पाहिजे, येताना गती वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. सतरा झिरो दोन. एक सेकंद नव्हे तर एक पॉइंट सुद्धा महत्वाचा असतो. ए घड्याळाखालचे माग व्हा दादा, व्हा माग. ए सुंदर, चल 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 चल, जाऊ दे पुढे. राजाला वाढव, राजाला वाढव, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे सुंदरला, आत येऊ दे. आरा सुंदर राजा आला आला आला. वाढव वाढव वाढव. हातला बैल कमी पडतोय. येऊ दे जोरात. सोळा एकतीस. मी म्हटलं ना सेकंद. हे मोरया, जाऊ दे जोरात, जाऊ दे. ओंकार गाडेकर टिकला पाहिजे. घे बाहेरच्या बैलाला आत घे. आणि आता म्हातारा बघा कसा येतोय. जबरदस्त. वाढव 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 वाढव. अतिशय सुंदर. सोळा किती आहे? चौपन्न. जोडी सुटली. दीपेश जाधव सर्जा आणि राजाची जोडी पळवतोय. यजमान जोडी आहे. जाऊ दे जोरात. सुंदर जोडी. सात सेकंदात अर्धा अंतर पार झालंय. येताना गती वाढायला पाहिजे. वाढव बा, वाढव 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 वाढव. आला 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 आला. येऊ दे, येऊ दे जोरात. सतरा एकाहत्तर. नाही मोण्यावाल्यांचा सोन्या आणि माऊली आला. आदर्श दोस्ती ग्रुपला पॉइंट कमी पडले. सतरा एकाहत्तर वर आले. सतरा सव्वीस ला मैदान लॉक आहे. सोन्या आणि माऊली आला पळायला.
बाहेरचं कुठे नाही ना.
देवा गुरवच्या हातात जोडी आहे.
कोसमच्या अजून जोडे नाही ते घाटी जोडे घाटी गावठी
शंभवणेकरांचा सोन्या, चल जाऊ दे जरा. तेव्हा काय झालं?
गावठी म्हणजे
जाऊ दे जाऊ दे. कट मारून गेलाय, कट मारून गेलाय. चल वाढव, बाहेरच्या बैलाला वाढव. घे आतमध्ये घे बैल. काय झाला? बैल पुढे का जातो फिरायला? आतला बैल फिरला नाही. कळंबस्त्यातल्या प्रकाश गोरेंचा वजीर आणि सोन्या. मला आठवतंय, मी स्वतः होतो गेल्या वर्षी साडेआठ हजार रुपये या वासरांनी कमवले होते निलेश दादा नागवेकरांच्या मैदानावर. सोन्या आला होता सेलिब्रिटी म्हणून.
हा मग मी कुठं
कदाचित या वर्षी निल्यादादा बकासूरला आणण्याच्या तयारीत आहे. वाडा वेसराडमध्ये निल्यादादाचं भव्य दिव्य मैदान होणार आहे. फक्त बकासूरची तारीख मिळत नाही म्हणून मैदानाची तारीख थांबली. जोडी आली बघा, वजीर आणि सोन्या.
येणार आहे महिन्यात.
प्रकाश गोरेंची वासरे आहेत, कशी पळतात बघा.
आता जर पप्पा काय बोलले, आता
साहिल पावसकरच्या हातात दिले.
नाही जेसीबी जर बसला आतमध्ये जायचं, मी थांब मी थांबेन.
जेसीबी आतमध्ये गेला ना.
हा, मी थांबेन मी थांबेन आणि नाही जर बसला ना तर मी जाणार आतमध्ये महिन्यात.
ए सोन्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, अशीच जाऊ दे, घासून जाऊ दे. जबरदस्त जबरदस्त, साहिल पण हुशार आहे. घे आता बाहेरच्या वासराला आत घे आणि येऊ दे जोरात, वाढव गती वाढव. हा हा दहा सेकंदात गेलेत वासर. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. काय झालं काय झालं साहिल, घुसमाटतोस कशाला? येऊ दे जोरात. अरे, अरे, गती कमी झाली. एकवीस अठ्ठावन्न. नाच्या आणि नंद्या येतोय.
एक महिना चालू आहे.
जोडीचा ड्रायव्हर असणार आहे अमोल गुरव बुरंबाडवाला, ज्यानं कालच्या मैदानात एकट्यानं सहा गुलाल घेतले होते.
मग इथं काय उपडला होतो मी जाऊन. मग पैसे तो झाला, पाऊस जर चालू असता ना तर आपण कधीच चालू केलं. वेळ आला तर तीन वेळा आलं.
वरपर्यंत पाणी आलं होतं.
या या.
अरे नाच्या, काय झालं अमोलदा? बैल आत घे, बैल आत घे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बैलाला गती बघा काय, वेग बघा काय, वाढव. येताना डबल वेगात यायला पाहिजे. बाहेर बाहेर जाण्यात वेळ गेलाय, वेळ गेला, वेळ कमी कर. चल वाढव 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 वाढव. आला आला नाच्या आला, नाच्या आला. येऊ दे जोरात. सतरा अठ्ठ्याण्णव. वेसराडकरांचा हरण्या आणि पांड्या पळायला येतोय. डावीकडे पळणारा हरण्या, उजवीकडे पळणारा पांड्या आणि जोडीचा ड्रायव्हर असणारा पांढऱ्या गृहाचा मुलगा मुन्ना गुरव. मावशे छत्री बंद कर, पाऊस गेला. मुख्यमंत्र्याची थोरली बहीण म्हटल्यावर सगळ्या त्यांना सूचना द्यायला लागतात. ए पांड्या, हरण्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे आता पांड्याला आत घे, पांड्याला आत घे. वाढव वाढव वाढव. नऊ सेकंद गेले, परतान होईपर्यंत येऊ दे. आला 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 पांड्या आला, पांड्या आला. सोळा चौऱ्याहत्तर.